आलो बघा शेळी घेऊन मस्तपैकी. सकाळी कामावरनं आलो, आंघोळ फिंगोळ केलं, नाश्ता केलं, त्याच्यानंतर शेळी घेऊन आलो. शेळी इकडं खायली, म्हैस तिथं खायली आणि रॉकी पण आलाय आज सोबतीला. रॉकी, कुक, रॉकी ये रॉकी, कुक कुक. तिथं थांबलाय, त्याला शिकार काही तर दिसले. पक्षी वगैरे जरी उडत असतील आणि सरडा जरी दिसला तरी पण रॉकी पळत त्याला पकडण्यासाठी जातोय. रॉकीला आता काहीतरी दिसलेलं आहे, मोठमोठे डोळे, हरिण आहेत मित्रांनो, ते त्या हरणाला बघतोय. <clears throat> Rocky ये. तर मस्त वातावरण आहे, हिरवगार आहे. आणि आज जरा घरापासून लांब आलोय मी, कारण जरासा तिथं चिखल झाला आहे आणि चिखलात का नाही खायना गेलेत, मग त्यामुळं जरा लांब आलो आहे. आणि बघा इकडं गाव हे आमचं हे आहे गायरान, गायरान नाही म्हणजे शेतं होती लोकांची, परंतु ते आता पेरत नाही, त्यात काही उगवत नाही. रॉकी काय दिसलंय? काय तर दिसलं असेल त्याला. खा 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 खा. मस्त हिरवगार झालंय का नाही? कसं वाटतंय वातावरण? आपली पाट काय करते, त्या शेळ्या बघून तिकडं पळत होती. रॉकीला पळ म्हटलं की रॉकीनं छाव छाव भाव भाव करूपर्यंत पळत आली परत. गुड वर्क रॉकी भाई साहब, आपने बहुत अच्छा काम किया. बघा मस्तपैकी तळण फिळण कसं आहे. आता तुम्हाला मोबाईलमध्ये बारका दिसत असेल बरं काय, आणि तळं लय मोठं आहे. आणि कसा वातावरण दिसायला आहे, कुणीकडं बघावं तिकडं हिरवं गार. आता वाजल्या 3 आणि आता लय लांब आलोय आम्ही, लय लांब म्हणजे लय लांब. आमच्या शेताजवळ आलोय एवढा <laughs> म्हणजे एक 5-6 किलोमीटर अंतरावरती आलोय. आणि थकला म्हणला, रॉकी पण थकलाय बघा. रॉकी थकून झोपला, त्याला काय खायला भेटलंच नाही. आणि मी पण काही एवढ्या लांब येईल असं माझ्या मनात पण विचार नव्हता, त्यामुळं मी पण काही डबा वगैरे आणला नव्हता. मला पण भूक लागलीच म्हणा, 3 वाजल्यात, कारण सकाळी नाश्ता केलेला फक्त थोडासा, त्यावरतीच मी पण आहे. आता रॉकी पण उपाशी आणि मी पण उपाशीच. आमची म्हैस सकुना तिनं खाल्लंय पोटभर, आमच्या पाटेनं पण खाल्लंय, ती पण खातीय. आता रॉकी काय खायचं रे आपण? आता घरी जाणार आम्ही, घरी जाऊनच खाणार. आता काय करतो, इथं 4पर्यंत बसतो आणखीन एक तासभर आणि मग नंतर निघतो. एक तासभरात पोचतोय मी 5-6 किलोमीटर.
थकला हो तो बिचारा. आणि 3पर्यंत त्याला पोटाला भाकर नाही, काय नाही. इथं त्याला काही शिकार पण सापडेना ना. थकला बिचारा. काय माहीत कसं काय आला की माझ्या मागं मागं. आणि त्याला आणत नसताव कधी आम्ही. आता इथं त्याला काय टाकणार मी खायला? आणि शिकार काय त्याला गव्हाना. जाता आता हळूहळू हळूहळू परत. आता वाजल्या 4, आम्ही निघालोय परत बाबा. आता चारीत चारीत लय लांब त्या तिथं होतो, लय लांब. आता 1 किलोमीटर तर अंतर पार केला आम्ही. आता निघालोय हळूहळू. रॉकी कुठं गेला काय माहीत, त्याला भूक लागली होती. हाय हाय, तो बघा त्या पाण्यात तिथे, ते बघा समोर दिसतोय ना, हा. यायला लागलंय. आता त्याला पण वाटलं असेल की आता परत निघालोय आपण म्हणून. मला पण लागली भूक. 4 वाजले आता. 4 वाजेपर्यंत जर पोटाला अन्न नसेल तर भूक लागणारच की. आईला लईच लांब गेलतो मी, 5 वाजल्या तरी पोचलो नाही. अजून निमा रस्ता तसाच पडलाय. मला घरी जायला 6 वाजणार आता. जाऊ द्या आता, रात्रीचं जेवण म्हणायचं आणि काय. कुत्रं पण भुकेनं बिचारा वैतागू वैतागून. आता एक जण जात होतं इथून, तर त्याच्या मागं पळून गेलाय. म्हणजे आमच्या शेजारचेच होते, त्यांच्या बरोबर गेला तो कुत्रा निघून, म्हणजे रॉकी आमचा. आता मी पण जाणार, चाललोयच म्हणायचं, हळूहळू हळूहळू जातोय, खाली बसतोय, अजून जातोय, अजून खाली बसतोय. थकलोय मी पाक, लय जाम भूक लागली आहे. गेल्याच्या नंतर पोटभर खाणार. आमच्या गावात का नाही पावसामुळे लाईटीचा घोटाळा झालाय. लाईट पण नाही आणि पाऊस पण, आभाळ पण खूप झालाय. त्यामुळे मी काय निर्णय केला, लवकर निघून जावं कामावर, चार्जिंग करणार. आणि इथं कसं थोडंसं जरी पाऊस झाला किंवा थोडंसं जरी वारा वादळ झाला तरी आमच्या इकडं लाईटीचा घोटाळा होऊन जातो. मी कडे कॅमेराकडे बघायचं सोडून स्क्रीनकडे बघतोय, म्हणजे व्यवस्थित दिसतंय काय. आता गाडी चालवतोय मी, एका हातानं चालवत चालवतच व्हिडिओ करतोय का, मग त्यामुळं जरा इकडं तिकडं होऊन जातंय. तर या व्हिडिओला आपण इथंच थांबूया. कारण आता भरपूर पाऊस येणार, थेंबा तर सुरू झाले, पावसाचे थेंबा सुरू झाल्या, चार्जिंग पण नाही, त्यामुळं चार्जिंग तिथंच करायचे, आपण फोन करायचा. मग आता जर आता चार्जिंग केलं तर मग आज सोमवार, सोमवारच्या सोमवारच व्हिडिओ अपलोड करेल मी 8, 8:30पर्यंत. चार्जिंग आली ना? बरं, आणि ही आपली सुरागच्या कवर, पावसामुळं, पावसासाठी रेनकोट, एक कॅरी बॅग सोबतीला आहे. जर पाऊस आला तर माझ्याकडे रेनकोट किंवा ती पावसाळी टोपी नाही तर कॅरी बॅग वापरत असतोय मी. आणि आपली गाडी आणि मी चालवतोय. आणि कसा दिसतोय? क्यूटसा दिसतोय का नाही? काय कसं तरी दिसतोय. उग बुग म्हणायचं तरी पण चांगला दिसतोय दादा, हिरोवानी. उगाच म्हणायचं हो. हो. चला आता या व्हिडिओला इथंच थांबूया. भेटूया परत उद्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. बाय मित्रांनो, लव्ह you मित्रांनो.